नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 जून सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. अकोला, बुलढाणा, अमरावती, जळगावचा भाग आहे, थोडेफार जालना, छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये हलका पाऊस झाला. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागांमध्ये, अहिल्यानगर, पुणे, सातारच्या पश्चिम भाग, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागात हलक्या पाऊससरी पाहायला मिळाल्या. घाटातही मध्यम पाऊससरी होत्या, तर कोकणात मध्यम ते तो काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊससरी बरसल्या. खास करून कल्याण, डोंबिवली, ठाण्याच्या भागांमध्ये पावसाचा जोर थोडासा अधिक होता. यानंतर इतर ठिकाणी विशेष काही पाऊस नव्हता. आणि सध्याची स्थिती पाहिली तर सकाळी सांगितलेली ट्रप अजूनही या ठिकाणी किनारपट्टीच्या आसपास दुपारपर्यंत दिसते आणि या ट्रपच्या प्रभावाने अंतर्गत भागात राज्यात ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी पावसाच्या सरीसुद्धा सक्रिय होत्या. मान्सून सरीसुद्धा सक्रिय बऱ्यापैकी भागांमध्ये पाहायला मिळाल्या आणि बऱ्यापैकी पश्चिमेकडून पूर्वेकडेच हे वारे वाहत आहेत. पण आज रात्रीपर्यंत ट्रप जे आहे ते मराठवाड्याच्या आसपास येईल आणि चक्राकार वाऱ्यांच्या रूपात त्याचा जो प्रभाव असेल तो दिसेल. त्यामुळे चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावाने वाऱ्याची दिशासुद्धा बदलेल आणि उद्यापासून मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या काही ठिकाणी सक्रिय होतील. त्याच्याबाबत आपण व्हिडिओमध्ये पुढे माहिती घेऊच, पण ही सिस्टीम आहे की ज्यामुळे पावसाची शक्यता आहे. आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा सांगितलं की बुधवार किंवा त्यानंतर गुरुवारपासून राज्यात पावसाचा जोर वाढताना दिसतोय. तर आज जळगावचे काय भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेडकडे पावसाचे थोडेफार ढग आहेत. तीव्र मोठा पाऊस नाही, मात्र काही ठिकाणी हलका मध्यम सरी, त्यातल्या त्यात धाराशिव आणि जळगावच्या काही भागांमध्ये थोड्याशा जोरदार पाऊस सरी आहेत. यासोबतच सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या मध्यम मान्सून सरी, पुण्यातही दक्षिण भागात हलक्या पाऊस सरी, रत्नागिरीतही आज चांगला पाऊस बऱ्यापैकी दिसतोय. त्यानंतर इकडे मग चंद्रपूर, वर्धा, नागपूर या ठिकाणी ढगाळ हवामान आहे आणि एकूणच जी काही ढगांची दिशा आहे ते पश्चिमेकडून पूर्वेकडे असल्या कारणाने आज रात्रीची काही पावसाची शक्यता आहे. जिल्ह्याने जर पाहिलं तर जळगाव, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे काही भाग, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगावच्या भागांमध्ये, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. तसेच अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये पावसाच्या थोड्याफार सरी या पाहायला मिळतील.
तसेच नागपूर, चंद्रपूर, वर्ध्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्याशा पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर कोरेगाव, खंडाळा, फलटण, दहिवडी, माण, खटाव, विटा, आटपाडी या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. तासगाव, मिरजकडे सुद्धा हलक्या पाऊस सरी राहतील. शिराळा, वाळव्याकडे सुद्धा हलक्या पाऊस सरींची शक्यता आहे. कवठे महांकाळ, जतकडे सुद्धा एकदम हलकेसे पावसाच्या सरी पाहायला मिळतील, मात्र जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. ही स्थिती शाहूवाडी, पन्हाळा, शिरोळ, कागलचा भाग असेल, करवीर, कोल्हापूर असेल याही ठिकाणी ही स्थिती राहील. राधानगरीकडे सुद्धा हीच पावसाची स्थिती राहील. त्यानंतर अजून थोडेसे दक्षिणेकडे भुदरगडपर्यंत अशाच प्रकारचा पाऊस राहील. बेळगावमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. निपाणीच्या आसपास, संकेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सरींची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजाच्या आसपास मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तर तिथून खाली सिंधुदुर्गच्या भागांमध्ये हलक्याशाच पाऊस सरी राहू शकतात. पुण्यात पाहिलं तर पुरंदर, बारामतीच्या काही ठिकाणी हलक्या पाऊस सरी राहतील. इंदापूरकडे हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. भोरवेल्ल्याकडे एकदम हलक्याशा सरी होण्याची शक्यता आहे. आता जोर थोडासा ओसरला आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये माळशेज, पंढरपूर, सांगोल्याच्या भागांमध्ये हलक्याशा पाऊस सरी रात्री अपेक्षित आहेत. धाराशिवमध्ये जर आपण पाहिलं तर धाराशिवमध्ये कळंब, धाराशिवच्या आसपास थोड्याशा जोरदार पाऊस सरी राहतील. त्या सरीकडे औसा, रेणापूर, लातूरकडे सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर बीडमध्ये सुद्धा पश्चिमेकडील आष्टी, शिरूर, कासाचा भाग वगळता पूर्वेकडे थोडासा हलक्या मध्यम पाऊस सरी जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं उत्तरेकडे जर गेलो तर उत्तरेकडे धरणगाव असेल, जळगावच्या आसपासचे बरेचसे तालुके असतील, एरंडोल असेल, जामनेर असेल, याही ठिकाणी पाऊस सरींची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. आणि इतर ठिकाणी सुद्धा जसं आपण जिल्ह्याचा अंदाज सांगितला तो फॉलो करा. नांदेडकडे सुद्धा रात्री पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या जसं सांगितलं की या ठिकाणी मराठवाड्याच्या आसपास चक्राकार वाऱ्यांची स्थिती राहील. त्यामुळे याच्या उत्तर भागांमध्ये पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे राहतील. इकडे थोडंसं दक्षिणेकडे, उत्तरेकडून दक्षिणे अशा ढगांची वाटचाल असेल. नंतर पश्चिमेकडून रायगड, रत्नागिरीकडे पश्चिम, साताऱ्याकडे पश्चिमेकडून दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे ढग जाणारे पाहायला मिळतील. ठाणे, पालघरकडे उत्तर पूर्वेकडून पावसाचे ढग येतील. अशा प्रकारे म्हणजे हे ढगांची वाटचाल असेल उद्यासाठी. तर नांदेडच्या आसपास दक्षिण उत्तर अशा प्रकारे ढगांची वाटचाल या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे राहण्याचा अंदाज आहे. तर पावसाची जी काही स्थिती असेल त्यामध्ये उद्या नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, सोलापूरचे थोडेसे उत्तर भाग असतील, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणीच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता राहील. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होण्याचा अंदाज आहे. तसेच शेजारील पुणे, सातारा, सोलापूरचे राहिलेले भाग, सांगलीचे भाग असतील, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा याही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर ठाणे, पालघरच्या पूर्वेकडे सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. राहिलेला भाग मुंबई शहर, उपनगर विशेष मोठा पाऊस नाही. अधूनमधून हलके ढगाळ हवामान होईल किंवा एकदम हलके थेंब होतील, मात्र विशेष पावसाचा अंदाज मुंबई शहर उपनगराकडे नाही. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा किंवा गोव्यापर्यंत सुद्धा पावसाचा जोर थोडासा कमीच राहू शकतोय, कारण वाऱ्याची दिशा थोडीशी बदलली तर सुद्धा दक्षिणेकडे हलक्या मध्यम सरी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत पाहायला मिळतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल किंवा चंद्रपूरच्या वर्ध्याचे राहिलेले भाग स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस होण्याची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये नाही. यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या ठाणे, मुंबई, रायगड या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सरी होण्याचा येलो अलर्ट आहे. रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर राहिलेले पालघर, पुणे पश्चिम, पुणे पूर्व, कोल्हापूर पश्चिम, कोल्हापूर पूर्व, बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड आणि नंदुरबार या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर सिंधुदुर्ग, भंडारा, गोंदियासाठी धोक्याचे इशारे नाहीत, झाले तर एकदम हलक्या पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.